जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, ते ताई चालल्या त्या. तर आता महागारी आल्या त्या, त्यांच्या तिकडे गेलत्या गावाकडं. तर दिवस माळताना तर आता पंचपाळाला काय नावं ठेवू नका आपल्या <laughs> बटेवरला आहे. तर सकाळी त्यांना हळदी कुकू राहायचं म्हणजे लावायचंच राहिलं होतं. ते म्हणलं महागारी येते म्हणून. तर आता म्हणलं आपलं त्यांना हे करा, बसा की.
कशाला ब्लाऊज आणि काय की बाई स्वाती, तू उगीचच.
जरा पाय पडू द्या.
पडली मी मोठी ते पड.
जरा
काय ब्लाऊज पिसापाशी होते काय की ब्लाऊज
असू द्या हा तेव्हा हो. हाय आपलं गरीब गरीब भाऊजायचे.
असं असू द्या, गरीब असू द्या, गरीब भाजय हाय जरा घ्या पत करून.
हाय का ना? आपण काय आता
घ्या पत करून.
त्याला कॅरी बॅग मध्ये त्या पेरूच्या ह्याच्यातच टाकावं.
मामी.
थांबाय तिथे केरे बाई.
हाय हाय, राहू दे. पेरू हाय इथं पेरू.
काय दिसायला का? दिसायला कर की मग.
उगं ब्लाऊज
तो का?
नको म्हणते तर ऐका नाही, काय करावं आता?
<laughs> अहो ताई, तुम्हाला मग तुम्हाला पण आहे त्यांना आपलं हे.
बावना बावना. हा, येडिओ चालू करू नको.
हा.
असू द्या की, काय होत नाही.
नाही काय.
टाइमपास करतोय. मला टेंडर आमचं आहे.
हा, चालेल की.
पुन्हा काय म्हणून आमचं अण्णाचं अण्णालाच फोन लावला, फुल पडला. ए मला त्यांना काय बोलू नको, ती मासं झाले देऊन टाक 2 किलो अजून. त्याला काय बोलू नको म्हणला.
बरं, काय नाही राहिलं.
म्हणलं तिथं काय
अग बाई, ऊस राहिला की माझा.
काय नाही राहिलं. बाया, ऊस राहिला का? हो का, हो का, ही अब्दून सबदून त्यांनी ऊसाची मुळी कुठून आणली काय माहिती. आता आम्हाला तेवढी ठेवली ना का ही आता.
पडला होता.
तिथं शेर गावात मिळत नाही का नाही?
हा, आणि छान असतो ऊस खाल्ल्याला.
छान असतंय खाल्ल्याला.
खायचं असतो, कारण मला पण थोडं हातपाय दगडत असेल तर ऊस खाल्लेला चांगला असतो.
हम्म.
होय.
हम्म.
येऊ का?
मग काय या?
तर चला आता त्यांना दिवस मावळला बघा.
जावा म्हटलं, आता दिवस मावळतोय आणि आता गारवा चालू होते आता बघा.
सारखी बा.
हा, जाते आता. आता उद्यापासून यांची पण ड्युटी चालू झाली हो.
हम्म.
होय.
चला, इथे तिथपर्यंत घालवायला तुम्हाला. कॅरी बॅग द्यायची, पिशवी द्यायची होती ना?
नाही, घेऊन बसते की मांडीवर एवढे.
बर, आता म्हणला होता की द्यायची.
नाही, लय की नाही एवढ्या काय.
हम्म. सकाळ सकाळ खायचं म्हणजे चांगलं असतंय ऊस खाल्ल्यावर.
ऊस खाल्ल्यावर सकाळ सकाळ चांगला असतो.
हम्म.
कावेळीला ह्याला त्याला चांगला असतो.
हां.
त्यांना दोघांना तो. मग आता हे राख लावायची.
तर इथं आपलं भाव आहे इथं. <laughs> काम चालू आहे.
काम केल्याशिवाय भाग नाही, करावं लागतंय.
मग काय.
काम केलं तर आहे.
कानाला बी काय बांधलं ना, आता गार लागल.
नाही नाही, जातोय लगेच जातोय.
होय.
नाही, आबाळ आलंय.
हम्म.
नाही, गरम होतंय.
हम्म.
गरम व्हायला होतं.
बसू का?
हा, बस आता.
थांबा बाई, मला आता तुम्ही कसं बसायचं?
थांबा, मागू माझ्याकडे इकडे द्या.
बरं, थांब थांब थांब.
हम्म. देते पिशवी म्हणलं तरी ते बी नाही.
नाही, राहू दे. आता एवढ्यासाठी कुठं पिशवी तुम्ही करत बस थोड्यासाठी.
<laughs> हम्म.
होय होय.
पाकिट नीट ठेवा.
हा.
<laughs> Bye bye.
Bye.
<laughs> तर चला आता ह्यांचं काम होय.
काम करून घेऊ का?
हम्म. तर भारी वाटलं बघा. तुम्हाला कसं वाटलं व?
बरं वाटलं.
निवांत वाटलं का?
जग अय लावू नका तिथं, सोडा.
<laughs> मालक बघा, ते मालक आमचं कॉमेडी. तर बघा आमचा मालक किती कॉमेडी आहे ते आता. हो का, हिरोच आहे का? हो काय, नाही आंधळा नाही.
आंधळ्यावान दिसा.
आणि अजून एक नंबर चष्मा आहे हो का?
हे आंधळ दिसते.
हो का? हा हो का, त्याला काय मागणं बी नाही आणि पुढणं बी नाही.
ही काय बेंगऱ्यानं आणलाय कोण?
भारी. त्याला रोडवर गावला होता व.
रोडवर गावलाय का?
हा हा, भारी
चांगलं
येल्डिंग वाला आहे का की?
येल्डिंग.
नाही, एल्डिंग वाला.
पोट मारायचा.
हा, ये धर. तुम्ही घाला बरं.
हा हो का? हो.
सेम बिल्डिंग
अगं बाय, नुसतं डोळ्यानं दिसते ते, काय करावं काय नाही.
दाजी, सेम बिल्डिंग सेम सेम. पुष्पराज के गाणे.
ओय पुष्पराज झुकेगा नहीं साला.
अयो, तुम्हाला म्हणतील कोणतर दारू बिरू प्यालाय का काय तुम्ही?
हा, एकदा.
हा?
हा, एकदा.
ओय पुष्पराज झुकेगा नहीं साला.
तर आमचं अशी कॉमेडी असती बघा, असल्या का बात आहे का इथं?
दाजी, दाजी, चला त्याला बांध.
हम्म. त्याला नाही काय काय नाही. कुठे गेलं भाव? भाव तुम्ही राहिला आता. अगं बाय, भावना तर काढला का हो भाऊ?
काय माहित नाही त्याला दाजी, त्याला बांध.
काय काय? हा, नको म्हणते ना ते फुटका चष्मा त्यांना चांगला आहे ना, यांना दोघांना चष्मा लागलेला आहे, तर त्याच्यामुळे हे आपली मजा करते ते, आहे का नाही नाना?
दादाजी.
हे फोकस सोडायचा आहे आता इकडं.
फोकस सोडायचा का? हो का, हे ही तवर राहिला आहे का चष्मा? तर ह्यालाच गावला होता आम्ही गावात मग येताना. तुला बघू येते का डायला खाणायला? हो का, हो का, भाऊचं आपलं इथनं तिथनं आलं आपलं आणि राग भरायला चालू केली आहे का? काट ते बघा, कोळशाचं खडं ते लागेल त्याच्यात.
काय करायचं, कामाशिवाय पर्याय नाही.
घुसलं तरी बी काय करावं आता, घुसलं तरी बी चालूच आहे.
पण तेवढीच आपली कॉमेडी होती का नाही?
कॉमेडी होती की.
कमिटी बी बघा.
कॉमेडी आहे म्हणून तर काम आहे. कशा
काम आहे, नाही तर कशाचं काय आहे?
काय मग मुख्यावाने काम करून काय करा.
मुक्याने काय करावं?
तर आहे का हो? लावा जावा लावा. तर ताई ना आपलं त्यांनी आणलेलं त्या ताईनं कुरकुरं खाते.
खालच काय येड हो
आमचा का राडा आज असं पडलाय आज काय सुट्टी सुट्टी असूनच सुट्टी असून आज असं आहे बघा, हाय का?
बघा की किती भांडी पडल्या ते, मरणाची भांडी पडल्या ते. सुट्टी असून अजून आमच्यात असला राडा हाय. जरा गेलता गावात का हाय तर तेवढ्या ती पाहुणे बी आल्या, ताई आलत्या पंढरपूरच्या.
नीट घाला समजा बाबा नाही नंबरात काय
त्यात आमचा झाला टाइमपास लय. येते त्या तेवढ्याच घडीभर खरं, पण असं वाटतंय की ती घरातल्याच आहे आमच्या.
वाटते ते बाय कसला आहे, लयच भारी.
हा नाही.
तर झालं यांचं आता. आता आमचं कसं ऐकून असतं भांडी बिंडी घासायचं काय
तुमचा मरणाचा राडा पडलाय
पडलाय, पण आता घरात लाईट दिसेना.
हो का? मला तर लागले.
काय लागले?
काय लागलेलं मलाच माहित नाही.
मला बी लागलेलं आहे.
चाळण लागली का काय लागले? चाळण लागली ते ह्याची का काय लागलं?
हो का, मला बी लागलं, पण आता बरं झालंय माझं.
बर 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 हे सर, हे सर पुढं
उद्या माझ्या हातानं मजाच आहे. मला तर विक्स भरलं लागतं ह्याच्यात,
होय होय.
या सांगितलं एक
तरच थापा येते मला उद्या. नाहीतर गारव्यानं ते हाती झालेलं असतंय,
नाही तर तेव्हा ती दगड घाला
मग काय
लय दुखतंय.
ती दगड आहे ना तेव्हा ती संघर्षामध्ये
लय दुखतंय. तर ह्या दोघांचं चाललंय असं.
घाला मध्ये
मकडे काय म्हणते ते?
मकडी.
आणि
मरकुडी
मरकुरी.
मरकुरी.
तिथं सांगितलं बसलं का वायर गेली वर.
मरकुरी मरकुरीच का नाही नाना?
काय नाना म्हणायचं याला?
मरकुरी.
मरकुरी.
हा, मरकुरी.
तर मला काय येतंय त्याचं नाव?
मकडी.
मडकुडी मडकुडी.
मग मलाच येत नाही, फक्त मीच म्हणते ते.
मरकुडी.
तर चला बाय, ते ताई आले तर आज भूक बी लागली नाही हिरबं. मी तर जेवण सुद्धा नाही, नुसता चहा तेवढा खाल्लेला पेलेले आहे आणि तेवढा ते पास्ता का पिस्ता तेवढाच खाल्लेला, तेवढा एवढा होता, ते बी ते काट जाळ होता.
तुमचं तर जेवण बी नाही. पास्ता खाल्लाय जरा, ते बी एवढा एवढा होता.
हा तिकडे खाली
तर आता भुका लागल्या ते का
त्याला मीठ टाकायला पाहिजे होतं थोडं थोडं दांड्या. सर काय करा
काय नाही आता पडले ते. आता ह्यांची वाट बघत बसली. आता आमची भांडी घासायची ते एवढी नाही, एवढं थोडीच आहे ते वाटतं. आणि आता चहा केलेला आहे ते त्यांना.
मम्मी, सकाळ मला मॅगी करून शाळेत पाठव.
बर बर बर,
इकडे राहील.
ती लय वाकला काय सर्व डांब
तुला मॅगी बी करून पाठवते.
तर मला इकडे दाखव की एक.
ती मधला नाही का?
इकडे दाखव की.
तर चला, भारी वाटलं बघा.
इकडे की.
असं वाटलं की माझंच कुणीतरी आहे आणि आता ताईला बी वाटतंय तसंच आहे का नाही ताई?
मम्मी. ओ मॅडम, बघा की आवा.
तर चला आता बाय.
बाय.